नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तांदळाच्या मऊ लुसलुशीत भाकरी बनवलेल्या आहेत. नवशिकींसाठी किंवा पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट भाकरी बनतील अशी आपण इथे एक ट्रिक्स आणि टिप्स वापरलेली आहे. ते नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. बऱ्याच जणींना भाकरी जमत नाहीत थापून आपल्याला, तर मग अशा पद्धतीनं बनवून ट्राय करा म्हणजे तुमच्या पण गोल मऊ लुसलुशीत अशा भाकरी होतील. आणि चटपटीत चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर आता इथं चटणी बनवण्यासाठी मी लाल मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेले आहेत 7 ते 8 पाकळ्या. आता इथं मी टमॅटो कापून घेतलेले आहेत, एक 3 ते 4 टमॅटो कापून घेतलेले आहेत. आता इथं पॅन ठेवलेला आहे. आपल्याला सर्वात अगोदर हे साहित्य तेलामध्ये तळून किंवा भाजून म्हणू शकताय. तर आता फ्राय करून घेणार आहोत. 2 पळ्या मस्त असं तेल घालून घेतलेलं आहे मी तेलाच्या पळीनं. तर आता हे तेल मस्त गरम झालं की मग याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे मस्त असे ब्राऊन कलर होईपर्यंत किंवा सालवरची तडकेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे शेंगदाणे असे तळून घेतले की किंवा फ्राय करून घेतले की चवीला खूप छान लागते ही चटणी. बघू शकताय मस्त असं ब्राऊन कलर आलेला आहे किंवा सालवरची तडकलेली आहे. आता इथं मी टमॅटो टाकून घेत आहे त्याच्यामध्येच. तर सुरुवातीला टमॅटो टाकायचा आहे, वरती झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे किंवा मऊ पडेपर्यंत याला असंच परतत राहायचं आहे. अधूनमधून एक 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे याची. बघू शकता हलके हलके मऊ पडत आहेत आता टमॅटो आपले. आता आपण याच्यामध्ये जे मिरची घेतलेली आहे, सुकलेली लाल मिरची आहे ते घालून घ्यायचे आहे. 3 ते 4 घेतलेले आहेत, मीडियम तिखट आहेत, जास्त तिखट नाहीत. आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडंसं जास्तच घ्या म्हणजे चटणीला चव छान येते. तर आता परत याच्यावर झाकण ठेवून आपण याची वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाले की टमॅटो असे मऊ पडतात. आणि आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. पूर्णपणे याला गार करून घ्यायचा आहे. फॅनच्या खालीसुद्धा गार करून घेऊ शकताय. बघू शकता इथं मिश्रण आता सगळं गार झालेलं आहे. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळंच मिश्रण आता काढून देणार आहोत आपण. आणि आता याच्यामध्ये मसाले मिक्स करून घेणार आहोत काही. हे काश्मीरी लाल तिखट आहे, अजिबात तिखट नाही हे मसाला जे घालत आहोत आपण तिखटाचा. तर आता काश्मीरी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी मी घातलेला आहे, तर 1 चमचा घातलेला आहे तो. आणि आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये मसाला डब्यातल्या चमच्याने धने पावडर टाकायचं आहे. थोडीशी रंगासाठी मी हळद टाकत आहे इथं. आणि आता याला थोडंसं हलकं पाणी टाकून याला वाटते वेळेस वाटून घेऊया. बारीक असे पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकताय मस्त अशी पेस्ट आता आपली रेडी झालेली आहे चटणी. तर आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे कडकडीत तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे सर्वात अगोदर. आणि मोहरी अशी तडतडली की मग पांढरे तीळ असतात ना आपले, ते टाकायचे आहेत. ते पण असे मस्त तडतडले की मग याच्यामध्ये हा तडका ओतून द्यायचा आहे. मस्त लागतो असा तडका दिल्याने, तिळाचा तडका दिल्याने खूप छान चव येते या चटणीला. आता आपली चटणी रेडी आहे म्हणू शकताय. तडका एकजीव करून घ्यायचा आणि बाउल बाजूला ठेवून देणार आहोत आता आपण. आणि आता इथं भाकरी बनवण्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली होती अगोदरच. तर कढई गरम झालेली आहे. कपाचा किंवा वाटीचा मेजरमेंट घेऊ शकताय. आता आपण इथं उकड काढून घेणार आहोत भाकरीसाठी, म्हणजे भाकर अशी मऊ लुसलुशीतही होते आणि परफेक्ट बनते. गोल लाटून बनवणार आहोत आपण, जास्त थापून वगैरे काय बनवणार नाही. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, मीठ आवडत असेल तर टाकू शकताय, नाही तर स्किप करू शकताय. थोडीशी तेलाची धार टाकलेली आहे, त्याच्याने पण मऊ होण्यास मदत होते भाकर. तर आता ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतले त्याच कपाने असं गच्च भरून आपल्याला पीठ घ्यायचं आहे. बरोबरला बरोबर आपल्याला पीठ घ्यायचं आहे. जेवढं पाणी आहे तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. पाण्याला अशी दणकून उकळी आली की मग याच्यामध्ये हे पीठ ओतून द्यायचं आहे आणि एकजीव करायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला. तर आता 1 ते 1.5 मिनटामध्येच हे घट्टसर होतं मिश्रण आपल्याला पिठाचं. उकड झाली असं समजू शकतो. तर वरती झाकण ठेवून घट्टसर गोळा झाला की वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला याला. तर आता बघू शकताय मस्त 1 ते 1.5 मिनटामध्येच मिश्रण आता घट्ट झालेलं आहे पिठाचं म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असा गोळा आता झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वाफ काढून घेतल्याच्या नंतर हलकं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. एक 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता वाफ काढून झालेली आहे, पीठ एकदम घट्टसर झालेलं आहे. बघू शकताय मस्त असं परफेक्ट प्रमाण आहे, प्रमाण लक्षात ठेवा. तर आता इथं मी एका ताटामध्ये मळण्यासाठी काढून घेतलेलं आहे. अजून थोडंसं गरम आहे, हाताला चटका बसतोय, तर थोडंसं गार करून घेणार आहे मी. आणि पाण्याचा हात लावून लावून याला आहे ना मस्त अशी मालिश करून घ्यायची आहे. सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे या पिठाचा. भाजत असेल हाताला तर पाण्याचा हात लावू शकताय, थंड पाण्याचा. तर बघू शकताय मस्त असा गोळा आता मळून झालेला आहे. जेवढी जास्त जास्त पिठाची या मालिश केलं तेवढी मऊ लुसलुशीत आता आपली भाकर होणार आहे. तर आता बघू शकताय मस्त असा गोळा आता रेडी झालेला आहे मळून.
आता इथं मी गोळा घेतलेला आहे, लिंबाच्या आकाराच्या थोडासा मोठा मी गोळा घेतलेला आहे, बघू शकताय तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि आपण आज लाटून भाकर बनवणार आहोत. कोरड्या पिठामध्ये डीप करायचं आहे, पोळपाटावर ठेवायचा आहे आणि शक्यतो आपल्याला काटच लाटून घ्यायचे आहेत. मधला भाग जो असतो भाकरीचा तो आपोआपच पातळ होतो, पण जो काट आहे ते काट जाडच असतात, तर काटालाच आपण लाटणं फिरवत राहायचं आहे, म्हणजे आपली भाकर अशी पातळ होते. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे काट लाटत राहायचं आहे. बघू शकताय मस्त अशी भाकर आता रेडी झालेली आहे. पातळ बघू शकताय कितपत पातळ केलेली आहे मी. तर आता इथं मी तवा गरम करायला अगोदरच ठेवलेला आहे. आता तव्यावर भाकर टाकून घेऊया. तर बघू शकताय मस्त असं हाताने पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्ही कपड्याच्या साहाय्याने वगैरे लावू शकताय, तर हाताच्या साहाय्याने लावत आहे मी. मस्त असं सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं आहे. वरचं भाकरीच्या वरचं जे पाणी आहे ते हडकेपर्यंत किंवा सुकेपर्यंत आपल्याला हे भाकर पलटी मारायची नाही. सुकलं की मग 1 ते 1.5 मिनिटानं सुकून जातं वरचं पाणी. कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा भाकरीच्या. पूर्णपणे वरचं पाणी सुकलं की मग आपण याला पलटी मारून घेऊया. बघू शकताय बघ खालची भाकर कशी मस्त अशी भाजलेली आहे, अप्रतिम दिसत आहे आत्ताच. तर खालची बाजू पण आता जे पलटी मारून घेतलेली आहे ती बाजू पण आपण मस्त अशी भाजून घेतलेली आहे. आणि आता वरनं थोडंसं कपड्यानं प्रेस केलं की भाकर अशी टम्म फुगते. बघू शकताय मस्त अशी भाकर फुगत आहे आपली, अप्रतिम दिसते, चवीला सुद्धा भन्नाट लागते. हे बघा भाजून झाल्याच्या नंतर एका जाळीवर आपण काढून घेणार आहोत. म्हणजे जाळीवरच काढून घ्या किंवा कपड्यावर काढून घ्या, घाम सुटतो भाकरीला. तर दुसरी भाकरसुद्धा मी असंच टाकून घेतलेली आहे, लाटून घेतलेली आहे आणि आता तव्यावर टाकलेली आहे. याला आपण पाणी लावून घेतलेली आहे. आता 1 ते 1.5 मिनिटांनं परत पाणी सुकलं की मग याला पलटी मारून घ्यायची आहे. वरचं एक्स्ट्राचं जे पाणी झालेलं आहे भाकरीवर ते हाताने काढून घ्यायचं आहे. पाणी सुकलं की पलटी मारून घ्यायचं आहे. मस्त अशी भाकर आता एका बाजूनं भाजून झालेली आहे, दुसऱ्या बाजूनं पण मस्त अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता खालची बाजूसुद्धा भाजून झालेली आहे. आणि आता याला पण जसं पहिल्या भाकरीला फुगवलं होतं तसंच फुगवून घ्यायचं आहे याला पण. बघू शकताय मस्त अशी भाकर फुगत आहे आपली, अप्रतिम दिसते ही पण. अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ही पद्धत भाकरीची कशी वाटली ते नक्की सांगा. उलटून पलटून भाकर भाजून घ्यायची आहे आपल्याला.
भाकरी रेडी झालेल्या आहेत, आता सर्व करून घेऊया. चटणी आता बाउलमधली एका वाटीमध्ये काढून घेत आहे मी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना तुमच्या, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.